नमस्कार, मी दत्ता वाघमारे. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलला. आणि आज आपण निघालो होतो कामाला, परंतु पावसाने दिलेला आहे आपल्याला खूप मोठा धोका आणि गाडी भिजली आपली. बघा कसा धूर निघतोय गरम सायलेन्सर झाल्यामुळे. ही आहे आपली बॅग आणि पूर्ण तयारी झालेली होती आपली जामखेडला जायची. पाटातून निघालं आणि पावसाने भरगाव असा वेग घेतलेला आहे आणि चिंब चिंब झालो थोडासा. आणि हा माझा मित्र, त्याला पण घेऊन चाललो होतो मी फिरायला. बघा, पावसात पण जनावरं चारतायत पुढे आणि धुवाधार पावसाने सुरुवात केली. आज गुरुवार, बाजारात खूप हाल झाले असतील सर्वांचे. तीन तीन जनावर आहेत आणि त्यांनाही पाऊस लागत असेल कदाचित, लागतोयच. म्हणजे हा पाऊस कधी थांबला, आम्ही कधी कामाला जाईन आणि तिकडचं काम कधी आमचं संपलं, असं झालं आता. परंतु आता काय माहिती हा पाऊस कधी थांबतोय आणि आम्ही कधी जातोय. तर पावसाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, आपण कमेंट करून नक्कीच मला कळवा. हे रे रे पावसा तुला देतो पैसा, हे लहानपणापासून ऐकत आलेलो आहे आणि पैसा कधी छोटा झालेला नाही आणि पण पाऊस खूप मोठा आलेला आहे. ही आणि बघा आता.
जनावरांचे किती हाल आहेत बघ ना. मालक एवढा पाळून हे करावं.
आणि आमच्या मित्र म्हणतायत जनावरांचे किती हाल झाले, तर आम्हाला कळते, पण आता त्यांच्या मालक कुठेच माहीत नाही. तर असो, चला, तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.